शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. बसला पाहिजे, जरा आवाज आला पाहिजे, जरा टाळ्या वाजल्या गेल्या पाहिजे. अकेले चलोगे, अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे, अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे, साथ मिलकर चलोगे तो रस्ते को तुम झुका देंगे. आजचा हा मेळावा त्याच्याकरताच आहे. प्रतापराव साधा कलाकार माणूस नाही आहे. हे माणूस समाजवादीकडून इकडे आलं. शरद पवारांनी पकडलं होतं या माणसाला. पहिली निवडणूक ते 2-3 हजार मतांनी हरले. 90 साली ते आमदार झाले. 90 नंतर 4 वेळेस आमदार झाले, मंत्री झाले, 4 वेळेस खासदार, आता मंत्री झाले. असं नसत आयुष्यात कोणाचंच नसतं. पण मी त्यांच्या प्रत्येक निवडणुकीला बुलढाण्यात आलेलो आहे, असं बुलढाण्याने मला प्रेम केलंय. आणि तुमचं आपलं एकदम लवलव आहे. इकडून तिकडे गेलो, इथून क्रॉस केलं, चिखली पास केलं की जळगाव, जळगाव पास केलं की चिखली, चिखली पास केलं की संजय रायमुलकर. तुम्ही कसा पडला रे माझ्या सोन्या 3000 मताने? मी पण पडलो एक वेळेस, हे मी पण पडलो एक वेळेस. जीवनामध्ये अशा घटना येत असतात, पण तुम्ही आता का पडला त्याचा शोध घेण्याची गरज आहे. मिक्सिंग वाले चेक करा, लाईट नाही, मिक्सिंग वाले चेक करा. समोरचा गद्दार परवडतो, पण आपल्या मधला गद्दार परवडत नाही. संभाजी राजे स्वतः कधी पकडले गेले नसते, पण संभाजी राजांना पकडणारा आपल्या मधलीच अवलाद होती. त्यामुळे आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. मतदार यादी घ्या. एक मिनिटात जर 500 मतांचं गाव आहे तर आपला कार्यकर्ता सांगू शकतो किती मतं पडतील, पण इमानदारीने काम करा. नाही तर काही लोक आहे ना सूर्यफुलासारखे आपले, सूर्य जसा फिरतो तसा तो फिरतो. प्रतापराव आले की हजर, कारण की 25 15 30 54 52 54, ग्रामपंचायतचं ऑफिस, संडास बाथरूम, स्मशानभूमी, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, सुशोभीकरण, त्याच्यामध्ये माझं कमिशन, हे धंदे आहे. हे चमचेगिरी बंद करा, नाही तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी तुम्हाला सांगा.
अरे हा गुलाबराव असाच बसायचा, हे प्रतापराव पण असेच बसायचे. आम्हालाही वाटतं की याच्यामध्ये कोणीतरी गुलाबराव बसलाय कोपऱ्यात, तो या स्टेजवर आला पाहिजे, हे बोलण्यासाठी गुलाबराव पाटील इथं आलाय. याला यादी चेक करा, यादी जर तपासली, देणारा पक्का हिरवा मारा, नाही देणारा पक्का लाल मारा, पटवला तर देऊ शकतो गुलाबी मारा. एका मिनिटात तुम्ही सांगू शकता, पण दानत लागते काम करायचं. वशिल्याचं साहेब तिकीट आपण देत नाही, आणि जो जास्त लोक आणतो तो 100% पडतो. निवडून आल्यावर बघा साहेब, जो पहिला हार घालतो ना अर्जुनराव, त्यांनी मतच दिले नसतं. आई शपथ, माझा अनुभव आहे. ज्यांनी पहिला हार आणला बायचान्स, उसने दियाने गेला साला आपल्यापासून. कारण की ज्याने दिलाय त्याला माहिती आहे की गुलाबराव पाटलाच्या मनात माझी जागा आहे, मी गुलाबराव पाटलाचा पक्का माणूस आहे. हे चापलुसी चुपलुसी नाही करायची, चापलुसी नाही करायची. आणि तुम्ही स्वतःला जर खरं इमानदार असाल तर रात्री झोपा गोधडीवर झोपा, वरती डोळे करा, आकाशाशी बोला, बघा तुमचं मन तुमच्याशी बोलतं की नाही. तुम्ही बायकोशी खोटं बोलाल पण स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही. तुम्ही आईच्या कधी शिवसैनिक असाल तर इमानदारीत सांगा की मी दिवसभरात शिवसेनेकरता किती काम केलं. तुम्हाला एका मिनिटात तुमचं उत्तर मिळेल की तुम्ही शिवसेनेला फसवता की शिवसेना पुढे नेतात. आमचं झालं आता, मैं 5 टर्म आमदार हो गया भाई, 10 साल से मिनिस्टर है. बुलढाण्याचा पालकमंत्री होतो मी 1.5 वर्ष. तुमचा माजी पालकमंत्री आहे, लक्षात ठेवा. आमचं सगळं झालंय, पण मागच्यांचं काय, यांचं काय? यांना यांची निवडणूक आहे, गुलाबराव पाटलाची निवडणूक नाही. यांच्यामध्ये पुन्हा गुलाबराव पाटील तयार करायचे आहे, शिवसेना प्रमुखांचे चेले निर्माण करायचे आहे. अभिमान धरू बलिदान करू शिवरायांचा भगवानच, इंच इंच चढू, आम्ही न कुणाचे दास, मनात धरुनी ध्यास, नवा इतिहास घडू, शिवरायांचा भगवानच इंच इंच चढू. अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी, धावून तिथे या जाऊ, स्वतंत्र मंत्र हा गाऊन, शिवरायांचा भगवानच इंच इंच चढू, असं म्हणत म्हणत आम्ही या स्टेजवर आलो. आता तरी बरं आहे, आमचा काळ पाहायला बरं. असं संकल्प बिंकल्प नाही तेव्हा कुठं नाही अर्जुनराव, फटफटी राहणार सीधी. आता तर आपला कार्यकर्ता असा येतो बोलेरोमध्ये, असा बसून बिना फटफटीचा एक बी आला काही जायचं सांगा, कोणीच नाही. आमच्या टायमाला तर फटफटी नावाचा कार्यक्रम नाही. शेजारची मागितली 2 तासच्या भरवशावर येणे 5 तास.
ही परिस्थिती. आता काय आहे? एक आमदार नव्हता आमच्या वेळेस, एक खासदार नव्हता आमच्या वेळेस. आता तर सगळ्या सुविधा आहे, आमदार आहे, खासदार आहे, सगळं आहे, मंत्री आहे, केंद्रीय मंत्री. प्रतापराव, एक वेळेस अशी केस झाली 92 मध्ये. केस कशी झाली तर मी, माझा भाऊ, माझा बाप, आम्ही तिघ भाऊ, माझा बाप एकच बॅरेक मध्ये, एकच जेलमध्ये. बाप माझ्याकडे पाहिजे, मी बापकडे पाहिजे. अरे काय धंदा पकडला म्हणे तू. हा माझा डीएडला नंबर लागला असता, मी गुरुजी झाला असतो प्रतापराव. पण बघा बाळासाहेबांची कृपा, मी 12वी पास झालो, पुढे कॉलेज नाही शिकू शकलो, पण बाळासाहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं, कायदा बनवणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं. आता मी मंत्री आहे. बताओ, कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटील बड़ा है? बताओ, कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटील बड़ा है? सरकार दोन गोष्टीवर चालतंय, एक जीआर वर आणि एक सीआर वर. हम जीआर निकालते हैं और तुम्हाला सीआर लिखते हैं. हा आमचा धंदा आहे. असले लोकप्रतिनिधीचे फ्रेश राहा, फ्रेश. कधी तुमचा जीव चालला जाईल सांगता येत नाही, कधी माझा जाईल सांगता येत नाही. बघा ना, माझा संजय राऊत ऍडमिट आहे, काय सांगा तुम्हाला. ओ मेरा माल है भाई, मेरा माल है. हे वाचलं पाहिजे. देवाला प्रार्थना केली मी, जिजाऊ मातेला बी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे. हे सत्यानाश करणाऱ्या लोकांना चांगली बुद्धी दिली तर बाळासाहेब उद्धव साहेबांचे जे 20 आहे ते राहतील, नाही तर पुढच्या टाइमला काहीच राहणार नाही. आता त्यांनी आज भाषण केलं 6 मिनिटं, त्याच्यात 3 मिनिटात प्रमुख पाहुण्याचे भाषण केलं आणि 3 मिनिटात आभार मानले. रामकृष्ण हरीन वाजवा तुतारी. त्यामुळे आता तुम्ही इतके मूडमध्ये आले तर मी काय बोलू तुम्हाला. प्रतापरावनी एक मुद्दा शिल्लक ठेवला नाही, मग मी काहीतरी बोललं पाहिजे ना. प्रारब्धात असेल तर चालू नाही तिकीट, नाही तर येत नाही. मस्त गेलं. हे डॉक्टर कुठे गेले? डॉक्टर ते तिकडे बसले. काय रे म्हणे थांबा, अशी परिस्थिती आहे. हे 2 सभा पडले, थोड्या मताने पडले आणि येण्यासारखं मंत्रालय आलं तर पत्र शिंदे साहेबांना पत्र, मला पत्र, याला पत्र, त्याला पत्र. माणसं धुंडा, माणसं धुंडा, सोन्यासारखे माणसं धुंडा. पुढच्या टायमाला छप्पर फाडून निवडून येऊ आपण, छप्पर फाडून निवडून येऊ. म्हणून प्रारब्धात असेल तर मिळेल, असेल तुझ्या नशिबी तर हरी घरी येऊन देईल. मी सांगतो ना नेहमी, नशीब कसं असावं, बोकड्यासारखं. आमच्याकडे एका बोकड्याची मानता होती. 9 लोकांनी बोकड्याला रिक्षामध्ये टाकलं, 60 लोकांनी. रिक्षा चालली, 9 लोकं बोकड्या, तोच झाली, 9चे 9 मेले, बोकड्या वाचला.
दुसऱ्या दिवशी त्या बोकड्याचा लोकमत मध्ये फोटो छापून आला. हाच तो भाग्यशाली बोकड्या. त्याच्या प्रारब्धात मरण नव्हतं म्हणून तो वाचला, यांच्या प्रारब्धात मरण होतं म्हणून तो मेला. तुम्ही किती बी तिकीट घ्या, तुमच्या प्रारब्धात नसेल तर तुम्ही पडणारच, आणि तुमच्या प्रारब्धात असाल तर तुम्ही निवडून येणारच. शेवटी नशीब लागते. मग आमचं बघा ना, 12वी पास पानटपरीवाले, हे पोलीस गणपती की आले का पोलीस आले, दुर्गा आले की पोलीस आले. आता काय हवा आहे आपली, काय पुढे गाडी माग माग मध्ये मी साधं आहे काय? ही बाळासाहेबांची कृपा आहे, ही शिंदे साहेबांची कृपा आहे. आपले शिंदे साहेब बघा ना, त्यांना जर आम्ही रात मुख्यमंत्री असायचो भेटायला सांगायचो की साहेब आम्हाला भेटायचंय, 1 वाजता या रात्री. हे कोणतं भेटणे हो, 1 वाजता या रात्री कोणती भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब? आम्हाला मंत्री बी कसं केलं माहिती का सेकंड लॉट मध्ये, म्हणजे तुम्ही या 10 वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही 10 वाजता गेलो, 3:30 वाजता आले, तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. त्यावेळेस या गुरांनी खाल्लं आम्ही, जे 4 वाजता आम्हाला पोळी खाल्ले. आणि मग आम्ही मंत्री होण्याच्या आशेवर होतो. आशा फार वाईट असती. मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा, तुम्ही जा, आता सकाळी यादी येईल. 2 तास पुन्हा झोपू दिलं नाही. असे आपले मुख्यमंत्री आहेत. साधे कपडे, पांढरे कपडे, तेज बूट. हा सरपंच झाला का इतके कडक कपडे घालतो का दुसऱ्या वेळेस हा कधीच निवडून येत नाही. साधं राहा, साधं शिका, शिंदे साहेबांकडे बघून शिका. तेच कपडे, तेच बूट, तोच टिक्का, तेच वागणं, तोच चष्मा, तेच दाढीवर हात ठेवणं, शिका ना. हा झेडपी मेंबर झाला का 2 मोबाईल होऊन जातात याच्या हातात, काहीच कामचं नसतं, एकही मोबाईल वापरत नाही सीधा ठिकाणावर. आपण जितके लोकांना, वडाचं झाड कितीही मोठं झालं तरी त्याची पारंबी जमिनीशी असते. शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून लाजू नका. सत्तेसाठी 1760 होते, पण आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट होते की त्यांनी आमच्यासारख्या तुमच्यासारख्या लोकांना मोठं केलं. म्हणून जे संकल्प सांगितलाय तो नीट पाठ करा. आपणच खिचतो टांगा. मी 92ला पंचायत समितीला उभा होतो, पण 92ला माझ्या विरुद्ध काँग्रेसचा सरपंच उभा होता. माझा बाप बी काँग्रेसचा, माझा बाप सक्का बाप. तो म्हणले तू अण्णांना विरुद्ध उभा राहू नको, या अहिराणी है समजती, अण्णांना सामने उभा राहू नको म्हणे तू. तर का बरं? मला दोस्त, मेरा दोस्त, दोस्त दोस्त न रहा, गुलाब तेरा न रहा, चलो मी. मला 3 दिवस पोरांनी गायब केलं, 3 दिवस गायब. माघार घेऊन गेली म्हणे आज या बापाच्या नाताने. पाडून टाकलं मी सरपंचाला, बांद्रांच्या पोरानं पाडून टाकलं त्याला. का पाडू शकले? शक्ती मजबूत, इमानदारी, बेमानी नव्हती. रायमुलकर पडले नाही, पाडले गेले, आपल्या लोकांनीच पाडले. हा माझा स्वतःचा धंदा आहे.
तुम्ही लक्ष नाही दिलं. एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही होत. फटफटी पकडायला बी विचार करतो पोलीस, उसका आमदार बैठा है भाई. बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ती शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नट्ट असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबाकडे, तर साहेब तुम्हाला घुसू बी देणार नाही घरात. हे बरं होतं आपलं शनी शिंगणापूर, है की नाही? तुम्ही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले, साधे नाहीये तुम्ही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार, हे आकडा बिकडा आहे ना, ते बरोबर सांगितलं टेक्निकल, बाहेर कोण गेले, आत कोण गेले. डुप्लिकेट मताचा धंदा कोणाचा आहे? जुडून काढायचा आपला. आला का ठोका, कोणतरी सांगता असं. अरे ठोकणारे आम्ही इकडे आले आता, तुमच्या कोणी ठोकणारा राहिला नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त शो पीस मध्ये उभे राहणार आहे. वाटा झोरे वाटू, झोऱ्या टाकून वाटा. तुम्हाला पैसे वाटायची मुभा आहे, आम्हाला तुमच्या गाड्या तोडायची मुभा आहे. 10-12 गाड्या तोडल्या, आदल्या रात्री तोडल्या मी. वाटणारे पण, वाटणारे पण, पैसे पण, निवडणूक आपण जिंकलो. त्या आयडिया तुम्हाला फार येतात. तुम्ही फार कलाकार आहे. शिवसैनिक हा साधा नाहीये. इथं नुसतं तुम्ही ऐकायला आलेले आहे. कोण उमेदवार कसं मतदान देणार. प्रतापराव जाधव पण साधे कलाकार नाहीये. हा माणूस कठीण आहे बर का. म्हणजे बघा ना काय फरक पडला का, वजन आणखी कमी कमी करत चाललंय. म्हणजे ह्या माणसाने 8 वेळेस निवडून येणं सोपं नाही. पहिल्या वेळेस पिक्चर चालतो नवीन नट असला तर. Second time, third time, fourth time काम बताओ, चांगली फॅटिंग दाखवा तर पिक्चर चालतो. प्रतापराव जाधव आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आमचं संजीव भाऊ, संजीव बी सांगतो तो आवरण भाऊ, हे आमचं डॉन आहे. अरे दिवानो मुझे पहचानो. म्हणजे सांगायचं अर्थ असे एक एक हिरे शिवसेनेमध्ये आहे. गुंडे म्हणता लोक आम्हाला, अरे म्हणू दे ना गुंड, छंड असण्यापेक्षा गुंड असलेला बरा. पूर्वी संत म्हणायचे की पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. आम्ही बी तेच म्हणतो, पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, जो फोडेल उभाट्यावाल्यांचा भ्रष्टाचारी हंडा. आता जास्त बोलणं झालंय, फार वेळपासून तुम्ही बसले, तुम्ही फ्रेश आहात.